एकनाथ खडसे भाजपात परतणार. जळगावात भाजपाला खडसेंचं पुन्हा बळ, तर ऐन निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झटका. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत सांगलीच्या जागेवरून वाद सुरू. सांगलीवर काँग्रेसचा दावा कायम. पक्षश्रेष्ठींच्या भेटीनंतर विश्वजित कदम ठाम, तर चंद्रहार पाटलांना निवडून आणणार राऊतांचा निर्धार. कल्याण मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेकडे, श्रीकांत शिंदेच महायुतीचे उमेदवार. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांची घोषणा. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाटांनी घेतली राज ठाकरेंची भेट. मनसेच्या महायुतीतील सहभागाबाबत चर्चा झाल्याची शक्यता. पवारांची राष्ट्रवादी भिवंडीच्या बदल्यात सातारा सोडणार असल्याची चर्चा. साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाणांना तुतारी चिन्हावरती लढवण्यासाठी आग्रह. महायुतीकडून अद्याप राजेंचीही घोषणा नाहीच. ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबनराव घोलप आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार. शिर्डीच्या संपर्क प्रमुख पदावरून हटवल्याने घोलपांनी दिला होता राजीनामा. राज्यात सात ते अकरा एप्रिल दरम्यान पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा इशारा, तर मराठवाडा विदर्भात उष्णतेची लाट येणार असल्याचाही अंदाज.